आरोग्यदायी मोहरीची भाजी बनवूया अगदी सोप्या पद्धतीने, पण अतिशय रुचकर, अगदी जिभेला चव येते बरं का. तर अगदी सोप्या पद्धतीने आज मी ही भाजी दाखवते. तुम्ही कुठूनही आणा आणि बनवा. मी तर माझ्या शेतातीलच घेतलेली आहे, मस्त पानं पानं खुडून. तर मोहरीची भाजी म्हणजे सरसो खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते बरं का, पचन सुधारते, हाडे मजबूत होता, हृदयाचे आरोग्य सुधारते. त्याच्यात व्हिटॅमिन सी, के भरपूर प्रमाणात, फायबर, कॅल्शियम, लोह, अँटीऑक्सिडंट असते, जे कोलेस्ट्रॉलला कमी करते आणि शरीरातली दाह कमी करते. तसेच त्वचा, डोळे, मेंदूसाठीही फायदेशीर आहे. तर आता खूप फायदे झाले, आता भाजी बनवूया. तर हे बघा, दोन प्रकारचे पानं आहे, थोडेसे चोपडे आहे आणि थोडेसे काटेरी आहे. तर मस्त भाजी चिरून उकडत ठेवली एक पाच मिनिट फक्त. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं लसूण, थोडंसं शेंगदाणे, मिरच्या मस्त वाटून घेतल्या. भाजी अशी एक पाच मिनिट उकळून लगेच निथरत ठेवली. मस्त जिऱ्याची आणि हिंगाची फोडणी द्या, वाटलेली मिरची त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्या आणि ती भाजी थोडीसं पाणी ठेवा, थोडंसं पिळूनही टाकलं तरी चालेल, बस फक्त परतून घ्या. चवेपुरतं मीठ टाका आणि खाऊन बघा. तुम्हाला जर वा शेंगदाण्याचं कूट अजून टाकायचं असेल तर टाकू शकता. मस्त अशा चवीची ही भाजी बनवूया. तर हृदयासाठी उत्तम आहे, पचन सुधारते, हाडे मजबूत करते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते आणि कर्करोग प्रतिबंध आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वजन नियंत्रणात ठेवते. तेव्हा निदान सीझनला तरी तुम्ही ही भाजी खा आणि थंडीत तर खाच. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.